माननीय मुख्यमंत्री महोदय, रात्री माझ्या शेतामध्ये बोरवेल घेतला, कारण माझ्या शेतातली पिकं करपायला लागलीत. पिकाचं मातीत जाऊ द्या हो, आम्हाला प्यायच्या पाण्याची अवस्था वाईट झाली म्हणून हा बोरवेल घेतला. बोरवेल घेतल्यानंतर त्यातनं जो फुफुटा उधळला तो तुम्ही निवडणुकीत निवडून आलेला गुलाल होता आणि माझा हा आवाज तुम्ही निष्क्रिय असल्याचा पुरावा आहे. बोरवेल घेतला, पाहिजे तसं पाणी तर नाही आलं. बोरवेल घेण्याचं कारण पण आहे, तुम्ही आतापर्यंत आमच्याकडे लक्षच नाही दिलं म्हणून इथल्या धरणी माईच्या पोटातूनच पाणी काढायचा प्रयत्न केला, ती पण नाराज झाली, पाहिजे तसं पाणी दिलं नाही. पण इथं उभा आहे मी तर एक पेट्रोल सारखा वास येतोय, क्रूड ऑइल लागल्याचा भास होतोय. तुम्ही मराठवाड्यात आलात तर शेतकऱ्याची अवस्था तुम्हाला कळेल, आणि नाहीच आलात, माझ्याकडे आलात तर हा क्रूड ऑइलचा साठा मी तुम्हाला सप्रेम भेट देतोय. मला याचा एक रुपयाही मुआवजा नको, प्लीज या आणि याच्यावर कब्जा करा.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.